हाय, हॅलो, नमस्ते. आज करणार आहोत पोकळा भाजी. प्रथम कढईत तेल गरम करून घ्यावे. त्यानंतर ठेचलेला भरपूर लसूण परतवून घ्यावा. पोकळा पोकळा भाजी ही पालेभाजी साधारण लालसर असते. भाजी केल्यानंतर थोडीशी लालसरच दिसते. लसूण चांगल्या प्रकारे परतवून घ्यावा, त्यामुळे त्यातला उग्रपणा थोडासा कमी होतो. लसूण लालसर झाल्यानंतर त्यानंतर भरपूर कांदा घालावा. कांदाही चांगल्या प्रकारे परतवून घ्यावा. एकसारखे हलवतच राहावे, त्यामुळे व्यवस्थित भाजला जातो. कांदा परतला की मीठ घालावे. मीठ घातल्यामुळेही कांदा लवकर शिजला जातो. या भाजीला मीठ कमीच लागते. थोडं जरी जास्त झालं तरी ही भाजी खारट होते. मग त्यानंतर धुवून चिरलेली भाजी घालावी. चांगल्या प्रकारे परतून घेत दिसताना भरपूर भाजी दिसते, परतवल्यावर भाजी कमी होते. त्यामुळे मीठ बेताचेच टाकावे. भरपूर अशी भाजी दिसते, त्यामुळे मीठ जास्त टाकला जातो. भाजी परतवल्यानंतर जरी मीठ टाकले तरी चालते. एकसारखीच परतून घ्यावे. त्यानंतर हळद आणि लाल तिखट पूड टाकून परत एकदा परतून घे. थोडेसे पाणीही सुटते, ते पाणी आटवून घ्यायचं आहे. ही भाजी मंद आचेवरच करायची आहे. मंद आचेवर सा पाच ते सात मिनटं भाजी शिजू द्यायची. ही झाली तयार पोकळा भाजी. आता भाकरीबरोबर खायला तयार. चवीला खूप छान असते भाजी ही. धन्यवाद.